नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
अमरावती एमआयडीसी थिनर फॅक्टरीत भीषण स्फोट, महिला कामगाराचा होरपळून मृत्यू. अमरावती एमआयडीसीतील एका थिनर कारखान्यात भीषण स्फोट झाल्याचं समोर आलंय. या स्फोटात महिला कामगाराचा होरपळून मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना राजापेठ एमआयडीसी परिसरातील थिनर बनवणाऱ्या एका केमिकल फॅक्टरीत मंगळवारी सकाळी. मोनाली कोडापे, वय 29 असं आहे. ते हरदौली, तहसील आर्वी येथील रहिवासी आहे. ही घटना सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान घडल्याचं समोर आलंय. थिनरच्या फॅक्टरीत बाटल्या भरण्याचं काम सुरू होतं, तेव्हा हा स्फोट झाल्याचं समोर आलंय. स्फोटानंतर घटनास्थळी उपस्थित असलेल्या इतर 4 ते 5 महिला कामगारांनी तात्काळ फॅक्टरीतून पळ काढला. त्यामुळे या थोडक्यात बचावल्या. मात्र त्यांच्यातील एक महिला कामगार आगीच्या आटोक्यात आली आणि होरपळून तिचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच अमरावती अग्निशमन विभाग आणि राजापेठ पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. अग्निशमन दलानं आग आटोक्यात आणण्याचं काम केलं. संबंधित प्रकरणाची माहिती समोर आली आहे, तेव्हा फॅक्टरीला लागलेली आग नियंत्रणात आणण्यात आली. मृत महिलेचा पूर्णपणे मृतदेह जळालेल्या अवस्थेत सापडला. त्यामुळं शवविच्छेदनासाठी विशेष प्रक्रिया करण्यात येणार आहे. घटनेवेळी गोपी इंडस्ट्रीजचे मालक घटनास्थळी उपस्थित नव्हते. त्यामुळे पोलिसांनी त्यांना सतर्क संपर्क रिपीट त्यामुळे पोलिसांनी त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. पोलीस या स्फोटामागचं कारण शोधण्याचं काम करतात. या प्रकरणी पुनील कुलट म्हणाले, फॅक्टरीत झालेल्या स्फोटात एका महिला कामगाराचा भाजून मृत्यू झाला. संबंधित प्रकरणात घटनेचा सखोल तपास सुरू असल्याचं सांगण्यात येतंय. या अपघातामुळे एमआयडीसी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.